उस्मानाबाद जिल्ह्यातील हराळी येथील ज्ञानप्रबोधिनी विद्यालयातील अनाथ असलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेल्या नराधमांना मरेपर्यंत फाशी द्यावी यासाठी राष्ट्रीय महामार्गावरील मुरुड मोडवर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं रास्ता रोको करून निषेध व्यक्त करण्यात आला.
लोहारा तालुक्यातील हराळी येथील ज्ञानप्रबोधिनी संस्थेत शिकत असलेल्या अनाथ अल्पवयीन मुलीवर संस्थेतील कर्मचाऱ्यांकडून बलात्कार करण्यात आल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. यातील बलात्कारी आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, लिंगायत सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, सरकार भीमराज ग्रुप, शिवप्रेमी प्रतिष्ठान यांनी आंदोलकांना यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. या आंदोलनात ज्ञानप्रबोधिनी संस्थेची सीबीआय मार्फत सखोल चौकशी करावी, सदरील प्रकरण जलदगती न्यायालयाच्या माध्यमातून चालवावं, तसंच पीडित मुलीला शासनाच्या वतीनं पंचवीस लाखांची रक्कम देण्यात यावी यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व निवासी अनाथ आश्रमाची कसून चौकशी करण्यात यावी, त्याचप्रमाणे शासनानं पीडित असलेल्या अनाथ मुलीचे गांभीर्यानं पुनर्वसन करावं यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, अतुल गायकवाड, तालुका अध्यक्ष मोहन जाधव, जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अर्चना आंबोरे, किरण गायकवाड, सुनील साळुंखे, शिवप्रेमी ग्रुपचे अध्यक्ष अजित चौधरी यांनी आपल्या भाषणातून निषेध व्यक्त केले. आंदोलनात विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी होते. त्यानंतर तहसीलदार संजय पवार यांच्याकडे आंदोलकांनी निवेदन दिलं. यावेळी मुरुम पोलीस अधिकारी आणि लोहारा पोलीस अधिकारी माधव भंडारी यांनी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला होता.
हराळी येथील ज्ञानप्रबोधिनी या संस्थेमध्ये जी काही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक आहे. मराठवाड्याच्या मातीमध्ये आजपर्यंत असं कधी झाल्याचं ऐकवत नव्हतं आणि त्यातल्या त्यात शिक्षण क्षेत्रामध्ये असं काही झालंय अशी पहिली घटना आहे. आणि दुर्दैवाने हराळीमध्ये घडलेल्या घटनेबद्दल आजही इथल्या लोकप्रतिनिधीला किंवा इथल्या आमदार खासदारांना कुठल्याही गोष्टीचं देणं घेणं असं आम्हाला जाणवत नाही. संभाजी ब्रिगेड जेव्हा हा विषय घेऊन रस्त्यावरती उतरलेली आहे तेव्हा कुठं आज थोडाफार लोकांचा प्रतिसाद मिळताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. पण येणाऱ्या काळामध्ये इथले आमदार आणि खासदार जरी राजकारणामध्ये जर व्यस्त असतील तरी समाजाचं एक देणं लागतो. आम्ही समाजाप्रती आमचे एक काहीतरी औदार्य आहे, ह्या भावनेतून आम्ही संभाजी ब्रिगेडने येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा या हराळीच्या विषयावरती त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी गरज पडेल तेव्हा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये या विषयावरती तीव्रपणे आंदोलन करणार आहे. आणि उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये जोपर्यंत त्या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथली आमची शाखा ॲक्टिव्हपणे त्या मुलीच्या पाठीशी राहणार आहे आणि त्या नराधमाला फाशी मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आज दहा बारा दिवसापूर्वी जी हराळी गावामध्ये ज्ञानप्रबोधिनी संस्थेमध्ये जे काही घटना घडलेली आहे, अगदी पंधरा वर्षाच्या मुलीवर चार ते पाच नराधाम नराधामांनी सलग दोन तीन वर्ष तिच्यावर बलात्कार करत आहे आणि अतिशय खेदाची बाब आहे. आणि याच्यासाठी जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ या पूर्ण संस्थेची शहानिशा करण्यासाठी आम्ही आमचं मागणं तेच आहे की या संस्थेची पूर्णतः तुम्ही चौकशी केली पाहिजे सीबीआय मार्फत आणि जो कोणी दोषी आहे या नराधमांना तर फाशी झालीच पाहिजे आणि त्या संस्थेमधले सुद्धा पूर्ण जे काही निराधार महिला असतील, मुली असतील, तर त्यांचीही त्यांना विश्वासात घेऊन, कारण त्यांच्यावर प्रचंड दडपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे या संस्थेने, तर त्या सगळ्या ह्याची चौकशी व्हावी आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्या संस्थेचे पूर्ण पाळेमुळे याच्या पाठीमागं कुणाचा हात आहे आणि हे सुद्धा या संस्थेकडून आम्हाला आमच्या अपेक्षा तीच आहे की त्याची सुद्धा आम्ही सखोल चौकशी झाली पाहिजे.
प्रतिनिधी Mahesh Nimbarge, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.